अनेकदा असं बघितलं जातं की ज्या गोष्टी दिसायला एकदम बेकार वाटतात त्यांना लिलावात खूप मोठी किंमत मिळते. दिसायला भलेही या गोष्टी कचरा किंवा बेकार वाटत असल्या तरी त्यांची किंमत हैराण करणारी असते. अशीच एक घटना इंग्लंडमधून समोर आली आहे. इथे एक जुनं कपाट विकलं जात होतं. अजब बाब म्हणजे या कपाटापेक्षा जास्त किंमत या कपाटात ठेवलेल्या लिंबाला मिळाली. लिलावात अनेकदा अशा गोष्टी विकल्या जातात ज्या इतक्या महाग विकल्या जातील याची कल्पनाही नसते. आता एक लिंबू दीड लाख रुपयांना विकलं गेलं. सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की लिंबात असं काय होतं. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की या लिंबात खास असं काही नव्हतं, पण लिलावात ते दीड लाख रुपयांना विकलं गेलं. इंग्लंडमध्ये झालेल्या या लिलावाची सध्या चर्चा सुरू आहे. तुम्हाला ऐकून धक्का बसेल की इथे एक दोनशे पंच्याऐंशी वर्षापासून ठेवलेलं जुनं आणि सुकलेलं लिंबू दीड लाख रुपयांना विकलं गेलं. लिंबू साधारण दोन इंचाचं आहे आणि घरातील सफाई दरम्यान कपाटात आढळून आलं. ब्रेटेल्समध्ये झालेल्या लिलावादरम्यान सांगण्यात आलं की हे लिंबू एका व्यक्तीला आपल्या काकाच्या एकोणीसव्या शतकातील एका छोट्या कपाटात ठेवलेलं आढळलं. जेव्हा लिलाव करणारा कपाटाचे फोटो काढत होतो तेव्हा त्याची नजर दोनशे पंच्याऐंशी वर्ष जुनं लिंबू दिसून आलं. हे लिंबू काळं पडलं होतं. या लिंबावर एक खास मेसेज लिहिलेला होता. मिस्टर पी लू फ्रेंचिनी द्वारा चार नोव्हेंबर एक हजार सातशे एकोणचाळीस ला मिस ई बॅक्स्टरला देण्यात आलं होतं. असं मानलं जात आहे की लिंबू भारतातून इंग्लंडला एक रोमॅन्टिक गिफ्ट म्हणून आणण्यात आलं होतं. जेव्हा लिंबू लिलावात ठेवण्यात आलं तेव्हा अंदाज होता की याला चार हजार दोनशे ते सहा हजार रुपये मिळतील. पण जेव्हा लिलाव झाला तेव्हा याला एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये किंमत मिळाली. तर कपाट तीन हजार तीनशे साठ रुपयांना विकलं गेलं.